नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या दिनांक सतरा जून, तर उद्या जे आपल्याला राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोणते आहेत ते जिल्हे, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा सुका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे सोळा जून, तर आज जे आपल्याला सायंकाळपासूनच राज्यामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आज जे आहे सायंकाळीपासून बीड जिल्ह्यामध्ये जे आहे सध्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस सध्या सुरू आहे आणि आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला आज रात्री बारा वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर कोणत्या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला पाऊस पडू शकतो, तर त्यामध्ये जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नाशिक, पुणे तसेच सातारा, ढोपली, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, लातूर तसेच बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्री बारा वाजेपर्यंत जे आपल्याला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपल्याला काही भागामध्ये चांगला पडेल आणि काही भागामध्ये हलका ते रिमझिम पडू शकतो. तसेच जे आहे आज मध्यरात्रीनंतर म्हणजे आज रात्री बाराच्या नंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, लोणार तसेच चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, तर या भागामध्ये जे आपला आज मध्यरात्रीनंतर म्हणजे बाराच्या नंतर जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सकाळी पहाटेपर्यंत जे आहे पहाटेपर्यंत जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर तसेच उद्या दिनांक सतरा जून, तर उद्या जे आपल्याला उद्या सतरा जून रोजी तर उद्या सतरा जून रोजी जे आहे सकाळपासून हवामान कोरडे राहणार आहे. सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान जे आहे कोरडेच राहील. तर शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीची कामे करू शकतात आणि सायंकाळच्या नंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. तर सायंकाळी जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये मालेगाव, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर तसेच सातारा, सांगली, डोपली, सोलापूर, लातूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, करमाळा, दौंड, जेजुरी, जामखेड, बार्शी, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये म्हणजे उद्या सायंकाळपासून तर रात्री रात्री प रात्री बारा वाजेपर्यंत जे आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्यासुद्धा जे आपल्याला उद्या मध्यरात्रीच्या नंतर जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये नाशिक, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि त्यानंतर हा पाऊस पुढे सरकत सरकत म्हणजे स सं रात्रीच्या टायमाला जे आहे रात्रीच्या वेळेस हा पाऊस मराठवाड्यामध्ये दाखल होईल आणि मराठवाड्यामध्ये दाखल झाल्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा मराठवाड्यामध्ये जे आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत जे आहे हा पाऊस राहील आणि बाराच्या नंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकत सरकत मध्यरात्री म्हणजे बाराच्या नंतर ते पहाटेपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या मध्यरात्रीपासून ते पहाटेपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तसेच आज सोळा जूनलासुद्धा तसेच होणार आहे. जसे सतरा जूनला वातावरण आपल्याला जसे हवामान राहील तसेच सोळा जूनलासुद्धा तसेच हवामान राहील. तर आज सोळा जून तर आज सोळा जूनलासुद्धा जे आहे आज मध्यरात्रीनंतर विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल. सोळा जून म्हणजे आज आज जे आहे आज मध्यरात्रीपासून ते पहाटेपर्यंत विदर्भातील जे जिल्हे आहे नागपूर, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती तर या भागामध्ये उद्या म्हणजे आज आज साय मध्यरात्रीपासून ते पहाटेपर्यंत आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. आणि उद्यासुद्धा तसेच होणार आहे. उद्यासुद्धा आपल्याला मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान पहाटेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या सुमारामध्ये जे आहे आपल्याला मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत आणि बाराच्या नंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत जे आहे पाऊस राहील मध्यरात्रीपासून ते पहाटेपर्यंत आणि सकाळच्याला जे आहे हवामान सगळी राज्यामध्ये सगळीकडे कोरडे राहणार आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत आणि दुपार म्हणजे सायंकाळपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा जो पाऊस पडत आहे हा पाऊस फक्त भाग बदलत पडत आहे. तर काही भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पडेल तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता राहील. तर रोज म्हणजे तेवीस तारखेपर्यंत रोज जे आपल्याला तर शेतकरी मित्रांनो जे आहे रोज आपल्याला तेवीस तारखेपर्यंत रोज जे आहे आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि सायंकाळपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर हा पाऊस फक्त भाग बदलत पडेल, काही भागामध्ये जास्त पडेल तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो सायंकाळपासून जे आपल्याला उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच हा पाऊस पुढे सरकत सरकत रात्रीच्या सुमारामध्ये रात्रीच्याला जे आहे रात्री बारापर्यंत जे आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मराठवाड्यामधील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत कुठे काही भागामध्ये चांगला म्हणजे जोरदार पाऊस पडेल तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आणि तसेच विदर्भामध्ये जे आपल्या विदर्भातील जे जिल्हे आहेत ते विदर्भातील जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवस जे आपल्याला पुढील तीन ते चार दिवस रोज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे. त्यामुळे विदर्भातील जे जिल्हे आहेत ते विदर्भातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तेवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे असेच वातावरण राहणार आहे. रोज कुठे ना कुठे पाऊस पडेल, भाग बदलत पाऊस पडेल, काय या भागामध्ये पडेल तर उद्या त्या भागामध्ये. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे हा जो पाऊस पडणार आहे पुढील म्हणजे आठ दिवस तेवीस तारखेपर्यंत हा सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल आणि मराठवाड्यामधील सुद्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला हा पाऊस राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, चोवीस तारखेच्या नंतर या राज्यामध्ये म्हणजे सगळीकडे सर्वदूर पावसाची शक्यता आपल्याला चोवीस ते तीस तारखेदरम्यान आपल्याला राहील. म्हणजे चोवीस तारखेपासून म्हणजे स सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल, म्हणजे चोवीस ते तीस तारखे तीस जून दरम्यान. आणि तेवीस तारखेपर्यंत जे आहे रोज कुठे ना कुठे भाग बदलत पाऊस पडणार आहे. आणि हा जो पाऊस पडणार आहे तो म्हणजे दु सायंकाळ सायंकाळपासूनच पडणार आहे, म्हणजे दुपारपर्यंत हवामान कोरडंच राहील. फक्त सायंकाळपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि रात्रीपर्यंत हा पाऊस मराठवाड्यामध्ये पडेल रात्री बारा वाजेपर्यंत आणि बाराच्या नंतर ते पहाटेपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आधी आधी जे आपल्याला सुरुवातीला सायंकाळच्या सुमारामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि प मुंबई, पुणे तसेच सातारा, सांगली या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल सायंकाळच्या सुमारामध्ये. आणि तसेच रात्रीच्या सुमारामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस पडेल आणि त्यानंतर हा पाऊस पुढे सरकत सरकत मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यरात्रीनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्या इकडे पाऊस नाही पडला, आमच्या इकडे पाऊस कधी पडेल, या भागामध्ये पाऊस पडला त्या भागामध्ये पाऊस नाही पडला. तर हा शेतकरी मित्रांनो जे आहे तेरा तारखेपासून जे आहे हवामानामध्ये थोडा ब बदल झालेला आहे. तेरा तारखेपासून राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर कमी झालेला आहे. त्यामुळे हा जो पाऊस पडत आहे हा पाऊस फक्त भाग बदलत पडत आहे. त्यामुळे काही भागामध्ये चांगला पडेल तर काही भागामध्ये आपल्याला हलकं ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर तेवीस तारखेपर्यंत असेच पाऊस असाच पाऊस राहणार आहे आणि तेवीस चोवीस तारखेच्या नंतर जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.